सध्या आपण आपत्ती चक्राच्या काळात सापडलो आहोत. हवामान बदलामुळे, निसर्ग विनाशामुळे एकानंतर एक आणि एकापेक्षा एक आपत्ती आपल्यावर कोसळत आहेत. दिल्लीच्या सेंटर फॉर सायन्स अँड एन्व्हायरमेंटनं तर आपत्तीचं कॅलेंडर तयार केलं आहे. 2023मध्ये 365पैकी 338 दिवस आपल्या देशात कुठं ना कुठंतरी आपत्ती होती, तर 2024मध्ये 300 दिवसात 285 दिवस आपत्तीचे होते. याचे परिणाम अर्थातच गरिबांवर, कष्टकऱ्यांवर होत असतात. ज्या उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यांनी देशाला आणि जगाला चिपको आंदोलन दिलं, कष्टकरी बायकांनी झाडाला मिठ्या मारून जो इतिहास घडवला, ते रेणीगाव आता ओस पडलेलं आहे. तिथं फक्त त्या काळातील एक वृद्ध बाई राहतात, बाकीचे सगळेजण गाव सोडून गेलेले आहेत. उत्तराखंडमध्ये गेल्या 10 वर्षात 10 लाख लोकांनी स्थलांतर केलंय. याची कारणं काय? 2000 साली उत्तराखंड राज्याची स्थापना झाली आहे. त्यानंतर या अतिशय ठिसूळ भागामध्ये जो देवभूमी म्हणून वर्णला जातो, तिथं 98 छोटे, मध्यम आणि मोठे धरणं बांधली गेली, रस्ते खोदले गेले. दरवर्षी तिथं भूस्खलनांची संख्या वाढत चाललेली आहे. 2023मध्ये 1200 भूस्खलन तिथं झालेली आहेत. यामुळं जोशीमठ 9 सेंटीमीटरनं खचलाय. अशा एकानंतरच्या एक सतत आपत्तीनं गरीब इतके धास्तावून गेलेले आहेत की ते त्या घरात राहू शकत नाहीत. म्हणून 10% गावं ही निर्मनुष्य झालेली आहेत. आता आपल्याला महाराष्ट्राच्या कोणत्याही, म्हणजे अगदी आमच्या लातूरमध्ये जे स्थलांतर करून वेटर येतात, मुली येतात नोकरीसाठी, त्या उत्तराखंडमधल्या येतात, तशाच वायनाडमधल्या, केरळमधल्याही येत आहेत. म्हणजे त्या असं सांगतायत की आम्हाला आमचा निसर्गसंपन्न भाग नको, दुष्काळी भाग परवडला, पण आम्हाला सुरक्षित ठिकाणी राहू द्या. ही स्थलांतरितांची संख्या वरचेवर खूप वाढत चाललेली आहे आणि ती अगदी हिमालयापासून केरळपर्यंत सगळीकडच्या गरिबांना घरं सोडावी लागतात, गावं सोडून जावी लागतात आणि यातना सहन कराव्या लागतात. ओरिसामधलं सातभाया गावापैकी 6 गावं ही समुद्राच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे गडप झालेली आहेत. अशीच ब्रह्मपुत्रेमध्ये काही गावं गडप झालेली आहेत. प्रश्न असा आहे, तरी देखील हा प्रश्न आपल्याला आपला जवळचा का वाटत नाही? सर्वसामान्य लोक का बोलत नाहीत? फक्त वैज्ञानिक आणि तज्ज्ञच का बोलतात?
याबाबत जगामध्ये अनेक मानसशास्त्रज्ञ, म्हणजे खरं तर पर्यावरण मानसशास्त्रज्ञ असं म्हणतात की ही समस्या अतिशय दूरची वाटते. माझी जात, माझा धर्म हा मला जितका जवळचा वाटतो तितक्या या माझ्या समस्या मला जवळच्या वाटत नाहीत. महाराष्ट्रामध्ये इतकी दूषित शहरं आहेत, पण प्रदूषित हवा आपल्या देशामध्ये दरवर्षी जवळजवळ 10 ते 12 लाख बळी हे दूषित हवेमुळे जातात. आणि COPD, ज्याला आपण क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसिजेस म्हणतो, त्याची संख्या लाखांनी वाढतीये, तरी देखील आपल्या मुलांना स्वच्छ हवा मिळत नाही हा मुद्दा होत नाही, स्वच्छ पाणी मिळत नाही हा मुद्दा होत नाही. याची कारणं जेव्हा आपण पाहतो, युरोपमध्ये ग्रेटा थुनबर्गसारखी मुलगी जेव्हा विव्हळते जंगलाला आग लागली म्हणून, प्राणी तिथं मरतायत म्हणून, याचं कारण तिथं वैज्ञानिक आणि कलावंत यांनी एकत्र लोकांपर्यंत जाऊन सांगायला चालू केलं. म्हणजे आता आपल्याकडचंच उदाहरण जर सांगायचं तर ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यातले जे लोक आहेत ते आता जी गाणी म्हणतात, लोकगीतं म्हणतात, त्यामध्ये इथं माझं गाव होतं, आता मी कुठं शोधू, अशी जी गाणी म्हणतात ती गाणी जेव्हा लोक ऐकतात तेव्हा त्यांना तो एक भावनिक मुद्दा मिळतो आणि तो त्यांना स्वतःचा वाटायला लागतो. आपल्याला अनेक मार्गांनी लोकांपर्यंत जावं लागेल. बालशिक्षणामध्ये गाण्यांमधनं, चित्रांमधनं आता ज्या नवीन गोष्टी निघालेल्या आहेत त्या म्हणजे इन्स्टॉलेशन, कलेचे जेवढे काही प्रवाह आहेत त्या सर्व प्रवाहांमधनं आपण निसर्गातनं तुटण्यानं होणारा जो काही त्रास आहे, लहान मुलांना होणारा त्रास आहे, वृद्धांना होणारा त्रास आहे, या यातना आपल्याला अनेक पद्धतीनं आणाव्या लागतील. त्या आणल्यानंतर हा प्रश्न आपल्या सगळ्यांचा होऊ शकेल. आणि त्यासाठी या सगळ्यांना सोबत घेऊन, मानसशास्त्रज्ञांना सोबत घेऊन, जगामध्ये आता इतकं संशोधन होतंय, आपल्या इथं सगळे या क्षेत्रातले तज्ज्ञ बसलेले आहेत, त्यांना कल्पना आहे क्लायमेट अँझायटी कशी वाढते आणि ती आदिवासींमध्ये वाढते. ऑस्ट्रेलियातल्या आदिवासींशी संपर्कात असलेले प्रोफेसर ग्लेन अल्ब्रेख्त यांनी याबद्दल संशोधन करून सांगितलेले आहे. आपल्याकडे असं संशोधन का दिसत नाही? म्हणून या सगळ्यांपर्यंत जाऊन आपण यांचा आवाज जर एकत्र आणला तर तो एक वेगळा आवाज तयार होईल आणि यातून आपल्याला एक नवीन हरित जाहीरनामा आपल्याला करावा लागेल, जो सगळीकडे गेला. आपलं जे राष्ट्रीय समन्वय आहे NAPMचं, त्यातून तो जर सगळीकडे जाऊ शकला, सगळ्यांपर्यंत जाऊ शकला, तर हा आवाज अधिक बुलंद होईल, तो सर्व दूर पोहोचेल आणि मग आपल्याला यातून खूप मोठे बदल घडवता येईल. त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. मला इथं आज काही आपल्याशी संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.